मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एका आळशी शेतकऱ्याची गोष्ट, जी आपल्याला शिकवते की आळस हा यशाचा सर्वात मोठा शत्रू आहे. चला तर मग सुरू करूया ही प्रेरणादायी गोष्ट, आळशी शेतकरी. एका गावात गणू नावाचा शेतकरी राहत होता. त्याच्याकडे सुपीक जमीन होती, पाणीही मुबलक होतं, पण गणूला कामाची अजिबात आवड नव्हती. तो रोज म्हणायचा, आज हवामान फार गरम आहे, उद्यापासून सुरुवात करेन. अरे ढग जमलेत, पाऊस पडेल, थांबूया थोडं. असं करत करत दिवस जात होते आणि पेरणीचा हंगाम संपत आला. शेजारील शेतकरी आपली पेरणी करून मोकळे झाले, तर गणू अजूनही सावलीत बसून झोप घेत होता. एक दिवस त्याची बायको म्हणाली, गण्या आळस सोड, नाहीतर यंदा पोट भरायला धान्य सुद्धा मिळणार नाही. गणूने दुर्लक्ष केले. काळ जसजसा गेला तस तसं पाऊस आला, पण गणूच्या शेतात बीज नव्हतं, त्यामुळे उगवणार काय? शेतकऱ्यांची शेते हिरवीगार झाली, तर गणूचं शेत ओसाड पडलं. हिवाळा आला तेव्हा गावात सगळ्यांकडे धान्य, भाजीपाला मुबलक होता, पण गणूला दारिद्र्याने घेरलं. त्याला तेव्हा कळलं, काम पुढे ढकलणं म्हणजे आपलं भविष्यच उद्ध्वस्त करणं. बोध: आळस हा यशाचा सर्वात मोठा शत्रू आहे. वेळेत केलेलं कामच फळ देतं. जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.